स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरात बनकर वस्ती येथे महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. राहता येथील बनकर वस्ती येथे महालक्ष्मी महिला ग्रुप तसेच बनकर, गिधाड, मेहत्रे, जेजूरकर, बोठे, सदाफळ परिवाराच्या वतीनं या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रसंगी शेकडो महिला उपस्थित होत्या. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी रणरागिणी ग्रुपच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील होत्या. आलेल्या सर्व मान्यवरांचं महिलांनी स्वागत केलं. तसेच त्यांच्या समवेत स्वातीताई लोंढे, लाडकी बहीण योजनेच्या ज्योती बनकर, निशा सदाफळ, माजी नगरसेविका सविता म्हेत्रे, माजी नगरसेविका सिंधुताई बनकर आदी महिलांची प्रमुख उपस्थिती होते. या हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांनी एकमेकांना हळद कुंकू लावत वाणाची देवाणघेवाण केली. या कार्यक्रमाचा महिलांनी मनमुराद आनंद घेतला. तसेच महिलांनी या कार्यक्रमाप्रसंगी पती देवाचं नाव घेत उखाणे सादर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा धनश्रीताई विखे म्हणाल्या की महिलांनी चूल आणि मूल न करता समाजात येणं गरजेचं आहे. महिला बाहेर पडली तर येणारी पिढी सक्षम होणार आहे. महिलांनी जिद्द धरून कुठलीही गोष्ट अवगत केली पाहिजे. स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तुम्हाला हवी ती मदत करायला तयार आहे, असं यावेळी त्या म्हणाल्यात. या कार्यक्रमाप्रसंगी मोनाली बनकर, प्रीतम सदाफळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सरिता बनकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पल्लवी अमोल बनकर यांनी मांडले.
जे त्यांच्या विचारांनीच ते एकत्रित आणलेले असतील की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाने आपल्याला महिलांना सर्व एकत्र येता येईल, आपले मनोगत किंवा ज्या विचार असतील त्या भावनांना मोकळीक देण्याचे हे सगळे कार्यक्रम पूर्वीच्या काळी हे असाच आखलेला असेल. मग हे छोटे छोटे कार्यक्रमच फक्त आता मोठं रूप घेत आहेत. तर आता बहुतेक स्टँडर्ड ठिकाणी जातो, महिलांना सवय असते, कॉलेजच्या मुलींना बोलण्याची सवय असते, पण मग आपले हे विचार आपण असेच घरात दडून बसतो. तर या छोट्या छोट्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच आपण एकत्र येणार आहोत. आणि मेन प्रॉब्लेम कुठं असतो की ज्यावेळेस महिला पुढे येतात किंवा एखादं वेगळं काहीतरी करायला जातात. ते खूप चांगलं असतं, सगळ्यांच्या दृष्टीने विचार करूनच त्यांनी निर्णय घेतलेला असतो. पण महिलांनी महिलांना सपोर्ट करणं ही आजकाल काळाची गरज आहे. किंवा आता त्या ताई खूप छान बोलल्या की मागे तुम्ही तिची टिंगल टवाळी करू नका, हेटाळणी करू नका. त्याचं मेन कारण हेच आहे, लेडीजच लेडीजची शत्रू बनते, महिलाच महिलाची एक शत्रू बनलेली असते. आणि हे सामान्यतः पुरुषांमध्ये कुठंच दिसत नाही हा भेदभाव, ते एकमेकांना सोबत घेऊन पुढे चाललेले असतात. आपल्याला हे असंच करायचं, एकमेकींच्या भावना जपायच्या. तुम्ही तुमची स्टँडर्ड लेवल बघू नका, ही किती श्रीमंत, ही किती गरीब, ही किती सामान्य. फक्त एवढंच बघा की आपले विचार आपण कुठे व्यक्त करू शकणार, भले ते चांगले असो वाईट असो, फक्त व्यक्त व्हा, एकमेकींना सांगा, सपोर्ट करा. जे चांगलं आहे ते धरून तुम्ही पुढे चाला, जे वाईट आहे ते तिथेच सोडून द्या आणि एकमेकीला चांगलं मार्गदर्शन करून आपण अशाच पद्धतीने एकत्र येऊन छान छान वेगवेगळे खेळ, आता खेळण्याचे हे तर आपले दिवस राहिलेले नाही, पण ह्याच्यातून काय होत आहे की तुम्ही व्यक्त व्हा, हसा, मोकळे व्हा आणि त्या दृष्टीने आपण असं नियोजन केलेलं असतं.
तुम्ही काढू शकणार नाही पुढच्या कार्यक्रमांच्या वेळेस. आपण शिकतच आहोत आणि महिला म्हटलं तर आपल्यामध्ये एक कला आहे की आपण कधीही कोणची नवीन गोष्ट शिकू शकतो, फक्त जी जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे. आता काय होऊन जातं, आमच्या महिला चांगलं शिक्षण घेतात, त्याच्यानंतर त्यांचं लग्न होतं. लग्नानंतर एक आपण एका कम्फर्ट लेवलमध्ये येऊन जातो की काही महिला जर लग्नानंतर लगेच नोकरीला लागल्या तर त्यांना ते वातावरण आवडतं, पण काही महिला लग्नाच्या आधी नोकरी करत असतील आणि लग्नानंतर मग त्या काही दिवस त्या म्हणतात की नको आता मला थोडे दिवस मी आराम करते, मुलं थोडे मोठे झाले की नोकरी करते. पण आपल्याला त्या रुटीनची जी सवय होऊन जाते ना की आपल्याला मग त्याच्यातून बाहेर पडायला आवडत नाही. आपल्याला असं वाटतं बरं आहे ना, घरात नुसतं स्वयंपाक करायचा, टीव्ही समोर बसायचं, मुलं आले की त्यांना बघायचं झालं. म्हणजे ऍक्टिव्ह महिला आमच्या सगळ्या आहेत, पण त्यांना त्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर निघायचं नसतं, त्याच्यामुळे कदाचित त्या ऍक्टिव्ह नसतं. ठीक आहे, घरातलं वातावरणही कुठंतरी असतं, काही जणांचं घरातलं वातावरण सपोर्ट करत नाही, पण मला वाटत नाही असं तुमच्या सगळ्यांकडे बघून की आमची पुरुष मंडळी तुमचे खूप सपोर्टिव्ह आहे. खरं तर त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे, का तर हजबंड आणि फॅमिली मेंबर्स जर सपोर्टिव्ह असले तरच आपण इथे येऊ शकतो, आपण एकत्र बसू शकतो, गप्पा मारू शकतो आणि अशी नियोजनासाठी त्यांचा सपोर्ट कुठेतरी आपल्याला लागतोच. त्यांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. म्हणून इथे जे पुरुष मंडळी आहे त्यांचा मी मनापासून धन्यवाद करेन की आमच्या महिलांना तुम्ही सपोर्ट करतायत, त्यांना या कार्यक्रमाची जबाबदारी उचलण्याचं तुम्ही शक्ती दिलेला आहे, एक विश्वास त्यांच्यावर दाखवलेला आहे की तू करू शकतेस आणि तू कर, काही चुकलं तर मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हेच आम्हाला पाहिजे तुमच्याकडून. आम्हाला फार काही तुमचं गायडन्सची मदत नाही, पण फक्त जरी तुम्ही म्हटलात ना की तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीशी आहे, तर आम्हाला त्याच्यातच खूप आनंद आहे. आणि असे वेगळे वेगळे सण आपण साजरे करतो. आपल्या महिलांना एकत्र येण्याचे निमित्त असतात. मैत्रिणी आपण बनवतो, या निमित्ताने आपण मैत्रिणी बनवतो, एकमेकींचे विचार आपण समजून घेतो, एकमेकींच्या अडचणी आपण ऐकतो, समजून घेतो. आणि म्हणूनच ताईंनी जसं सांगितलं की पूर्वीच्या लोकांनी कदाचित ह्यासाठीच हे सण बनवलेले आहेत की आमच्या महिला घराच्या बाहेर निघतील, आजूबाजूला कोण राहतं, थोड्या ओळखी पाळखी होतील, आपल्या मनातल्या गोष्टी ते एकमेकींना सांगू शकतील, या दृष्टिकोनातून हे सण बनवलेले आहेत. पण ताईंनी अजून एक गोष्ट मेन्शन केली, ती म्हणजे की आमच्या महिलाच महिलांच्या शत्रू आहेत. आणि खरंच आहे. ती पुढं चालली आहे तर ती कशी पुढं चालली आहे हे न बघता ती का पुढं चालली आहे आपल्या डोक्यात हा प्रश्न असतो की तिला आपण मागं ओढलं पाहिजे. मी घरात बसली तर ती पण घरातच बसली पाहिजे असं नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीही एक महिला पुढे जाऊ शकत नाही, तिला तिच्या नातेवाईकांची, तिच्या मैत्रिणींची गरज असते. त्याच्यामुळे तुम्ही तिचं सपोर्ट करणं किंवा तिचं कलागुण कशामध्ये आहे जर तुम्हाला ते ओळखता येत आहे तर तिला त्या गोष्टीसाठी तुम्ही मोटिवेट करणं फार महत्वाचं आहे.
हळद लावते कुंकू लावते वाण देते घोळत, हळद लावते कुंकू लावते वाण देते घोळत, अमोलरावांचं नाव घेते सुवासिनींच्या गळ्यात.
मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, सोमनाथरावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.
महादेव पार्वती त्यांची संगिनी, अर्जुन रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. साडी घातली फॅशनची, पदर घेतला साधा, संतोषराव माझे कृष्णवाणी मी त्यांची राधा.
प्रथम पूजावा श्री गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती, अर्जुनाच्या रथाला श्रीकृष्ण सारथी, शेषाच्या डोक्यावर धरतीची गती, करता करवितो तोच सगळी नाती गोती, म्हणूनच मिळाला महेश रावांसारखा पती.
खिडकी वाटी पाहत होते, खिडकी लागली कानाला, पैसे लागले पानाला, एवढी तलपणाला ताराचंद पाटलाच्या राणीला.
घरापेक्षा सुंदर दिसते कळी, बापूसाहेबांचे नाव घेते.
ताड माड रामफळाचे झाड, हेही केला पंढरपूरचा, सोन्याची चौकट चांदीचा, उघडून पाहते काय काय परी, से अंधेरी भात भातावर तूप, रूपासारखं रूप, रूपासारखं रूप, बसायला ड्रायव्हरनी घोडा, रानमोठं चोख, रानमोठं गो, रानमोठं हसून मला आला हसून, हसले गालाची गलात, रंग कृष्ण मालात, तोकांची वस्ती लखांचं बाल, गुडघ्या लुगडं कमी दिसती, पुतळी धुरकट कमी दिसती, आणली पंढरपूरची साडी, पंढरपूरच्या साडीचा थाट, मला पुशे देवगावचा आड, देवगावचा आडकित्ता, चिकन सुपारी चांदण्याची, खरेदी औरंगाची वाटी, पुण्याची व्यापाऱ्याला झाली दाटी, पुण्याची खारीक, बेलापूरला पाण्याचा तोटा, शिंदेशाही घोड्यावर गरुड पक्षी, पोपटरावांचे नाव घेते चांदसुरा साक्षी.
टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर.
मोगऱ्याच्या गजऱ्याचा मस्त सुगंध सुगंध, विजयरावांसोबत मला मिळाला जीवनाचा आनंद.
केली पुरणाची पोळी, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
तर बर्फाच्या राशी, धनंजय रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
जळी मनमन माती, कोतरल्या भिंती, चितरले काम, सासूबाईच्या पोटी जन्मले राम. राम गेले बाजारा, बाजारातून आणली आरळ. नाव कोण होती एक, विष्णू काळीची लेक, नाव कोण होती ताणी, संतोषरावांची राणी.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.